नमस्कार मंडळी, मी आहे तुमचा मित्र Astro Abhiraj. आज आहे सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि घेऊन आलो आहे तुमच्यासाठी आजचं खास राशी भविष्य. जाणून घ्या तुमचा दिवस काय विशेष घडणार आहे, कोणत्या राशीवर आहे ग्रहाची कृपा आणि कोणाला घ्यावी लागेल जपून पाऊल. चला तर मग सुरुवात करूया आजच्या भविष्याला. मेष राशी, आज तुमचा आत्मविश्वास खूप उंचावेल दिसतोय. नवीन कामं सुरू करण्यासाठी उत्तम वेळ. आर्थिक बाबीत फायदा होईल, पण भावनांवर नियंत्रण ठेवा. शुभ रंग लाल, शुभ अंक नऊ. वृषभ राशी, घरगुती वातावरण आनंद राहील, पण खर्चावर नियंत्रण ठेवा. कामात वरिष्ठांकडून कौतुक मिळेल. मित्रांसोबत अचानक भेट होऊ शकते. शुभ रंग हिरवा, शुभ अंक सहा. मिथुन राशी, प्रवासाची शक्यता आहे, पण थोडं सावध राहा. नोकरी बदलायची संधी मिळेल. वैवाहिक जीवनात गोडवा वाढेल. आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. शुभ रंग पिवळा, शुभ अंक पाच. कर्क राशी, आर्थिक गुंतवणूक फायदेशीर ठरेल. घरात नवे पाहुणे येऊ शकता. आरोग्याबाबत थोडं जपून चालणं आवश्यक आहे. जुने मित्र पुन्हा जुळेल. शुभ रंग पांढरा, शुभ अंक दोन. सिंह राशी, आज तुमच्या मेहनतीचं सोनं होईल. समाजात मानसन्मान वाढेल. प्रेमसंबंधात थोडी गलफत होऊ शकते. संयम ठेवा, यश नक्कीच मिळेल. शुभ रंग केशरी, शुभ अंक एक. कन्या राशी, नवीन जबाबदारी तुमच्या खांद्यावर येईल. घरात थोडे मतभेद निर्माण होऊ शकता. आरोग्य उत्तम राहील. आर्थिक प्रगतीचा मार्ग मोकळा होईल. शुभ रंग निळा, शुभ अंक पाच. तुला राशी, आजचा दिवस संतुलित आहे. कला, संगीत किंवा क्री कामात यश. जोडीदाराकडून प्रेम साथ मिळेल. प्रवास आनंददायी होईल. शुभ रंग गुलाबी, शुभ अंक सात. वृश्चिक राशी, गुप्त शत्रूकडून सावध राहा, पण आर्थिक फायदा नक्कीच होईल. नोकरीत बढतीची शक्यता. जुन्या अडचणीवर मात होईल. शुभ रंग काळा, शुभ अंक नऊ. धनुराशी, आज नशीब तुमच्या बाजूने आहे. कामात नवीन ऑफर मिळेल. घरात धार्मिक वातावरण राहील. आरोग्य उत्तम राहील. शुभ रंग पिवळा, शुभ अंक तीन. मकर राशी, आर्थिक बाबीत निर्णय काळजीपूर्वक घ्या. नोकरीत ताणतणाव राहू शकतो. कुटुंबासोबत वेळ द्या. संयम ठेवा, परिस्थिती सुधरेल. शुभ रंग करडा, शुभ अंक आठ. कुंभ राशी, मित्रांकडून मदत मिळेल. व्यवसायात नफा. प्रेमसंबंधात आर्थिक दूट होतील. प्रवास आनंददायी होईल. शुभ रंग निळसर, शुभ अंक चार. मीन राशी, आजचा दिवस भावनिक असेल. कला, लेखन किंवा आध्यात्मिक प्रगती, जुने वाद मिटतील. आरोग्याबाबत थोडं लक्ष द्या. शुभ रंग पांढरा, शुभ अंक सात. मित्रांनो, हे होतं आजचं सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसचं बारा राशी भविष्य. तुमची रास कोणती आणि आजचं भविष्य कसं वाटलं ते नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रपरिवाराला शेअर करा आणि रोज सकाळी असंच ताजं भविष्य पाहण्यासाठी Astro Abhirajला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया उद्याच्या भविष्यासोबत. तोपर्यंत नमस्कार.